मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. आनंद छाया चौकामध्ये पी एल ग्रुपतर्फे यावर्षी श्री खाटू शाम यांचा देखावा सादर करण्यात आला आहे आणि उत्साहामध्ये श्री गणरायाची स्थापना करण्यात आली.
जय गणेश गणेश जय गणेश जय गणेश गणेश जय गणेश जय गणेश गणेश जय गणेश जय गणेश गणेश जय गणेश.
काल सायंकाळी धार्मिक गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. पी एल ग्रुपचे मार्गदर्शक श्री दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष सुनील गायकवाड, मंगेश वाघमारे, अझहर शेख, जीवन रायते, मनोज आहिरे, विजय तलाखे, कमलेश पगारे, रवी पालवे, नाना जाधव, मलिक काळे, मोहनदास महाले, अशोक नेटावटे, किरण साळवे, दीपक उबाळे, विके सोनकांबळे, संदीप तायडे, विजय पंडित, अजय जाधव, अक्षय कांबळे, पंकज वाघ, शरद काळे आणि कार्यकर्ते हा उत्सव साजरा करण्यासाठी परिश्रम घेत आहेत.
अरे इस मेले में शिवजी आए, अरे संग में पार्वती को लाए. जय गणेश जय गणेश गणेश जय गणेश जय गणेश गणेश जय.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.